Amravati जिल्ह्याच्या मेळघाटमधल्या खापरखेडा या गावाची पंचवीस वर्षीय आदिवासी महिला ही एकतीस ऑक्टोबर रोजी धारणी उपजिल्हा रुग्णालयात प्रसूतीसाठी भरती झाली होती. सदर महिला ही दुसऱ्यांदा गर्भवती होती, परंतु तिचे वाढलेले उच्च रक्तदाब आणि हिमोग्लोबिन केवळ पाच ग्रॅम इतकेच होते. तसेच ती महिला ही सिकल सेल आजाराने ग्रस्त होती. अशा परिस्थितीमध्ये तिला तब्बल चार बॉटल रक्त दिल्यानंतर तीन नोव्हेंबर रोजी तिची प्रसूती झाली. तिची प्रकृती गंभीर असल्याने तिला भरती करण्यात आले होते, परंतु ती सहा नोव्हेंबरला रुग्णालयातून आपल्या बाळाला घेऊन पळून गेली. आठ नोव्हेंबरला आरोग्य विभागाचे अधिकारी तिच्या तब्येतीची पाहणी करण्यासाठी तिच्या खापरखेडा या गावी पोहोचले, परंतु माता घरातून शौचास जाते असे सांगून पुन्हा चकमा देऊन गायब झाली. अनेक तास शोधाशोध केल्यानंतर समजले की ती रत्नापूरपासून सुमारे पाच किलोमीटरवर मध्य प्रदेशच्या सीमेजवळ छिंदवाडा परिसरातील शेतात लपून बसलेली आहे. महिलेची प्रकृती लक्षात घेता तिला रुग्णालयात भरती करणे गरजेचे होते. शेतात लपून बसलेल्या महिला होती तिथे रुग्णवाहिका पोहोचू शकत नसल्याने आरोग्य चमूने चादरीची जोडी करत त्यात महिलेला दोन किलोमीटर पर्यंत आणले. त्यानंतर एका शेतात खाट भेटल्यानंतर रुग्णवाहिकेपर्यंतचा पुढील प्रवास खाटेवर करत तिला नवे जीवनदान देण्यात आरोग्य विभागाला यश आले आहे.